आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आमचे महासल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण, ॲडव्होकेट लतीफ पठाण यांच्या नेतृत्वाखाली बहुजन विकास अभियानच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यातील रोशन सुळे कुळे या शेतकऱ्यांच्या कर्जासाठी किडनी काढून याचा प्रकार त्या ठिकाणी घडला आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. त्या प्रकारचा निषेध करावा या ठिकाणी आम्ही सर्व जमलो आहोत. आमची बहुजन विकास अभियानची मागणी आहे, कर्जासाठी शेतकऱ्याची किडनी काढून घेत असे सावकार, त्या पाच सावकारला अटक करण्यात आले. पत्रांच्या आधी ऐवजी सावकार फरार आहे. त्या सावकाराची तात्काळ कारवाई करा आणि ह्यांच्या देखील किडन्या काढून घ्या. म्हणजे ना त्रास काय जाणवेल, तर खाजगी सावकार देखील किडन्या काढून घ्या. लोकांना त्रास काय होईल कळतंय. शेतकरी आज का हातात झालेत, शेतकरी कर्जबाजारी आहेत आणि अशा शेतकरी देखील किडन्या करण्याचं काम आपल्या स्वार्थासाठी करत असतील तर निंदनीय प्रकार महाराष्ट्रामध्ये घडलाय. आज संपूर्ण शेतकरी हातात झालेत. शेतकऱ्याच्या पिकाला दाम नाही, तिथे उत्पन्नाला दाम नाही, त्याला वेळेवर भरत नाही, असे विविध कार्य करत असताना आधी खाजगी सावकारी आज प्रचंड प्रमाणे फेफावले. पूर्ण फार मोठं नेटवर्क खाजगी सावकारचे आहे. महाराष्ट्रातील नेटवर्क महाराष्ट्र शासनाच्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने पूर्ण उद्ध्वस्त केलं पाहिजे. कारण आज शेत विकून, घर विकून, दार विकून, शिवार विकून देखील तुम्हाला या खाजगी सावकारला पुरी होत नसेल तर शेतकऱ्याचा अत्याचार आणि अत्याचार आहे. आणि अशा घटना संबंध महाराष्ट्रामध्ये घडतायत आणि चंद्रपूर जिल्ह्यात देखील घटना घडली आहे. म्हणजे या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि आजी खास काही खाजगी सावकार आहेत, ते निम्मे खाजगी सावकार महाराष्ट्रामध्ये आहेत. अशा सर्व सावकारावर त्यांच्या आतापर्यंत सर्व प्रकरणाची चौकशी होऊन असे प्रकार किती घडले आहेत महाराष्ट्रामध्ये याची देखील चौकशी झाली पाहिजे. ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. बहुजन विकास अभियानाने आजपर्यंत शेतकरी, कष्टकरी, निराधार अपंगासाठी विविध आंदोलने गेल्या तीस वर्षामध्ये केलेत. यापुढे देखील बहुजन विकास अभियान कदापि आंदोलन कर- करण्यामध्ये मागे कधी हटणार नाही, हे सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.